Malavan नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक चार ब च्या शिवसेना उमेदवार पूनम चव्हाण यांनी घरोघर प्रचारावर भर दिलाय. आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून प्रभागासह शहराचा विकास करणार असल्याचं पूनम चव्हाण यांनी सांगितलंय. Malavan नगर परिषद प्रभाग क्रमांक चार ब च्या शिवसेना उमेदवार पूनम चव्हाण यांनी आपल्या प्रभागात प्रचार फेरी काढली. प्रत्येक घरात जाऊन प्रभागाबद्दल असणारं व्हिजन त्या सांगत आहेत. सायंकाळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ममता वराडकर यांच्या समवेत काढलेल्या प्रचार रॅलीत मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. घरोघर जाऊन मतदारांची भेट घेत असून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं शिवसेना उमेदवार पूनम चव्हाण यांनी सांगितलंय.